नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
आदरणीय विखे पाटील साहेब, आपण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाची अजिबात चिंता करू नका. पवार साहेबांचा पक्ष हा विचारांवर चालणारा एक पक्ष आहे. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जोपासणारा पक्ष आहे. या पक्षाचं अस्तित्व कधी संपणार नाही आणि ते पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते कधी संपू देणार नाहीत. आपण चिंता करायची असेल तर आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची करा, जेणेकरून आपलं अस्तित्व जे महाराष्ट्रात होतं ते नगर जिल्ह्यापुरतं सुद्धा मर्यादित राहिलं नाही. केवळ एका विधानसभा मतदारसंघापुरतं जे अस्तित्व आपलं शिल्लक आहे आणि ते अस्तित्व सुद्धा आपण देवेंद्र फडणवीसांच्या भाजपच्या पायाशी ठेवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस कधी आपला फुटबॉल करतील आणि आपलं अस्तित्व कधी संपेल याचा आपण विचार करावा. पवार साहेबांच्या पक्षाच्या अस्तित्वाचा आपण विचार करू नये. त्याच्यासाठी आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आणि पवार साहेबांना मानणारा महाराष्ट्रातील तरुण वर्ग निश्चितच त्याची काळजी घ्यायला सक्षम आहे.